shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. कोणत्याही गुरुवारच्या दिवशी आपल्याला एक ग्लास पाणी घरामध्ये इथे ठेवायचं. हे पाणी ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे सर्व दोष, अडचणी, नवरा बायकोंची भांडणं असतील, नकारात्मक शक्तींचा प्रभाव असेल, पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, ह्या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तता मिळणारच आहे. त्याचबरोबर आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अखंड लक्ष्मीची आपल्याला प्राप्ती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मग तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला, आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. तर या सर्व प्रकारच्या समस्या का उद्भवतात? त्या उद्भवतात आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्याला किंवा आपल्या घराला नजर लागलेली असेल तरीसुद्धा आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होतात. म्हणजे नवरा बायकोचं पटत नाही, त्यांच्यामध्ये भांडणं होतात किंवा खूप मोठं कुटुंब आहे, कुटुंबामध्ये एकोपा नाही राहत. त्याचबरोबर आपल्या मुलांची प्रगती होत नाही. आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही. बऱ्याचदा आपल्या मुलांची विवाह जुळण्यामध्ये अडचणी येतात, संतान प्राप्तीमध्ये अडचणी येतात. आपल्या घरी पैसा आलेला काही ना काही कारणास्तव खर्च होतो, त्यामुळे आपल्यावर कर्ज झालेलं असेल तर अशा प्रकारच्या समस्या जर तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा उद्भवत असतील तर हा अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. कोणत्याही गुरुवारी तुम्ही हा उपाय करू शकतात. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर एक तर हा उपाय तुम्ही सकाळी करू शकतात किंवा हा उपाय तुम्ही संध्याकाळी करू शकता. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक ग्लासभर पाणी हे लागणार आहे. जो ग्लास घेणार आहे तो तुम्ही स्टीलचा घेऊ शकतात, पितळेचा घेऊ शकतात, काचेचा घेऊ शकतात. फक्त तुम्हाला प्लास्टिकचा ग्लास हा घ्यायचा नाही आहे. कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा सुरू करायच्या अगोदर आपल्याला सगळ्यात पहिला देवपूजा करून घ्यायची. आपल्या देवघरामध्ये आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा. अग्नीच्या साक्षीनेच आपल्याला कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय हा करायचा असतो. दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, देवांना धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हा एक ग्लासभर पाणी घेऊन आसन घेऊन देवघरामध्ये बसायचं आहे.
आता आपण देवघरामध्ये जी अगरबत्ती लावलेली आहे ती अगरबत्ती जिथपर्यंत प्रज्वलित आहे तिथपर्यंत आपल्याला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त त्या पाण्याच्या ग्लासला एकटक पाहत आपल्याला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त ह्या मंत्राचा जप करायचा आहे. जिथपर्यंत ती अगरबत्ती प्रज्वलित आहे तिथपर्यंत आपल्याला निरंतर त्या पाण्याला टक लावून पाहत ह्या मंत्राचा जप हा करायचा आहे. एकदा ती अगरबत्ती शांत झाल्यानंतर त्या अगरबत्तीची जी विभूती पडली असेल ती आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि ती विभूती आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर हात जोडून आपल्याला स्वामींना प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते आपल्याला स्वामी महाराजांना दूर करण्याकरता प्रार्थना मनोभावे ही करायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं, हे अभिमंत्रित झालेलं पाणी, कारण आपण त्या पाण्याला एकटक पाहून त्यावर आपण सेवा जी केलेली आहे त्यामुळे त्या पाण्यामध्ये एक चमत्कारिक अशी शक्ती तयार होते, त्यामुळे ते अभिमंत्रित होतं. आणि हे अभिमंत्रित पाणी जे आहे आपल्या घरामध्ये जिथे पाण्याचा साठा करतो, म्हणजे आपण जर हाण तुमच्याकडे पिण्याकरता माठ असेल तर त्या माठामध्ये टाका, किंवा तुमच्याकडे वॉटर प्युरिफायर असेल तर त्याच्यामध्ये टाका. जिथे पण सगळे घरची लोकं पाणी पितात त्या भांड्यामध्ये आपल्याला हे अभिमंत्रित पाणी हे टाकायचं आहे. हे अभिमंत्रित पाणी प्यायल्यामुळे आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याची प्रगतीही व्हायला लागते. त्याचबरोबर त्यांच्या आयुष्यामध्ये असणारे जे पण दोष आहेत, विघ्न आहेत, अडचणी आहेत त्या दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता तुम्ही आता उद्या आहे गुरुवार, समजा तुम्ही गुरुवारपासून ही सेवा सुरू केली तर गुरुवारपासून सलग तुम्हाला एकवीस दिवस ही सेवा करायची आहे. म्हणजे गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार असं सलग तुम्हाला एकवीस दिवस सकाळ संध्याकाळ कोणत्याही एक वेळा तुम्हाला ही सेवा करायची. अगदी छोटीशी सेवा आहे पण तुम्ही करून तर पहा, अगदी एकवीस दिवसामध्ये तुम्हाला चमत्कारिक असा बदल घडून दिस दिसेल. तुमच्या घरामध्ये जर नवरा बायकोचं भांडण होत असेल तर त्यांच्यामध्ये भांडणं कमी व्हायला लागतील. त्याचबरोबर मुलं अभ्यास करत नसतील तर केलेला अभ्यास त्यांना लक्षात राहील. मुलांच्या प्रत्येक मनातल्या इच्छा पूर्ण होऊन आपल्या संपूर्ण घराची भरभरून अशी प्रगती व्हायला लागेल. उपाय अतिशय साधा आहे पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.